घरामध्ये जेव्हा मुलीचा जन्म होतो तेव्हा त्याचे आई बाबा हे अतिशय आनंदी असतात आणि घरातलं वातावरण सुद्धा कसं होतं, एकदम चैतन्यमय आनंददायी असं वातावरण होत असतं. त्यातला मी एक भाग्यवान बाबा आहे की मला सुद्धा एक छोटी मुलगी आहे. पण ही मुलगी जेव्हा मोठी होत असते, ती जेव्हा शाळेमध्ये शिकायला जाते, थोडं तिचं वय जसं जसं वाढत जातं तसं तसं तिच्या आई आणि बाबांना एक टेन्शन असतं की आता मुलीच्या शिक्षणासाठी होणारा खर्च आणि विशेष म्हणजे तिच्या लग्नासाठी लागणारे पैसे. आपल्याकडे दोन मेजर खर्च आहेत मोठे मोठे, लग्न आणि शिक्षण. हे दोन खर्च मी कसे भागवणार आहे, त्यांच्या डोक्यात ते विचार असतात. मग त्याच्या दृष्टीने ते वेगवेगळे फायनान्शियल पावलं हे टाकत असतात की कुठे पैसे इन्व्हेस्ट करू म्हणजे हे त्या कामाला उपयोगी येतील. तर त्याच्यासाठी आपल्या भारत सरकारने 2015 साली एक योजना चालू केली, तिचं नाव आहे sukanya samriddhi yojana. ही 2015ला सुरू झाली आहे, तरी सुद्धा ह्या योजनेबद्दल ती माहिती आणि नॉलेज हे अतिशय लोकांमध्ये कमी आहे. बऱ्याच लोकांनी नाव ऐकलं असेल किंवा काहींनी इन्व्हेस्टही केले असतील, तरी सुद्धा त्याच्याबरोबरचे बरेच गैरसमज आपल्या मनामध्ये आहेत, बऱ्याच शंका आहेत. तर या सुकन्या समृद्धी योजनेमध्ये असणाऱ्या ज्या शंका आहेत की या आपण नेमके किती पैसे इन्व्हेस्ट करू शकतो, याच्यावरती काय रिटर्न मिळतात, ही कशी मी मोडू शकतो आणि बऱ्याच गोष्टी, या गोष्टींची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत एकदम व्यवस्थितपणे पाहत राहा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नमस्कार मंडळी, मी आपला Banker's Dada तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता आपण आज जाणून घेणार आहोत की sukanya samriddhi yojana म्हणजे नेमकं काय आहे, याच्यामध्ये आपण किती पैसे इन्व्हेस्ट करू शकतो, ही योजना आपल्याला नेमकं कुठे मिळते, कुठे जायला पाहिजे मला ही योजना घेण्यासाठी. मला जर एक मुलगी असेल किंवा मला एकपेक्षा जास्त मुले असतील तर मी हे त्यांच्यासाठी घेऊ शकतो का, याच्यामध्ये मला काय नेमके रिटर्न्स मिळणार आहेत, जे पैसे मी इन्व्हेस्ट करणार आहे ते मला कधी रिटर्न मिळतील, हे म्हणजे मी कधी विड्रॉ करू शकतो, याला काही लिमिटेशन्स आहेत का, याच्यात काही tax benefit आहेत का, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या शेवटपर्यंत करणार आहोत. आणि याच्यामध्ये जास्त पैसे कसे कमवता येऊ शकतात हे सुद्धा आपण याच्यामध्ये बघूयात. तर चला मग आपण एक एक करून पॉईंटने सुरू करूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही योजना नेमकी काय आहे. तर ही sukanya samriddhi yojana जी आहे ती 2015 साली भारत सरकारने सुरू केली. हिचा पर्पज काय होता की जी मुलगी घरामध्ये जन्माला येते आपल्या भारतामध्ये, त्या मुलीचं भविष्य, भविष्य म्हणजे काय, तिचं शिक्षण आणि तिचं होणारं लग्न, या दोन्ही गोष्टींचं जे बर्डन त्या आई वडिलांवरती येत असतं, हे बर्डन कसं कमी करता येईल, त्याचं फायनान्शियल प्लॅनिंग कसं करता येईल, याच्यासाठी गव्हर्नमेंटने ही योजना सुरू केली. आता ही योजना सुरू गव्हर्नमेंटने 2015 केली, पण अजूनपर्यंत बऱ्याच लोकांमध्ये याचा अवेअरनेस नाहीये, किंवा असेल तरी याच्याबद्दल बऱ्याच गोष्टींची अशा आहे की गोष्टी माहीत नाहीयेत की एक्झॅक्टली आहे काय, कसं इन्व्हेस्ट केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ही योजना प्रामुख्याने लोकांमध्ये जी माहिती आहे की इंडियन पोस्ट ऑफिसमध्ये म्हणजे पोस्टामध्ये जाऊन आपल्याला घ्यायची असते.
तर इंडियन पोस्ट बरोबरच ही sukanya samriddhi yojana जी आहे ती आपल्याला वेगळ्या वेगळ्या बँकेमधून सुद्धा घेऊ शकतो आपण. हे एक प्रकारचं अकाउंट आहे जे आपण पोस्टामध्ये किंवा ज्या डेझिग्नेटेड बँक्स आहेत तिथे जाऊन ते आपण मुलीच्या नावाने उघडायचं असतं. तर आता ह्या बँक्स कोणत्या कोणत्या आहेत, तर मी तुम्हाला बँकांची नावं सांगतो, इकडे सुद्धा दिसतील काही बँक्स, जे नावं माझ्याकडनं मिस होतील ते सगळे तुम्हाला इकडे दिसतील की स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, युनियन बँक आहे, कॅनरा बँक याच्यामध्ये आहे, नंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, प्रायव्हेट बँकामधली HDFC bank आहे, ICICI bank आहे, ॲक्सिस बँक आहे आणि गव्हर्नमेंटच्या आणखी बँक ज्या आहेत की बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ बडोदा आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे. ह्या अशा बऱ्याच ज्या बँका आहेत ज्या प्रामुख्याने या बँकांच्या शाखा मला वाटतं प्रत्येकाच्या घराजवळ असायला हव्याच आहेत आत्ताच्या काळामध्ये. तर या सगळ्या बँकांमध्ये ही स्कीम अवेलेबल आहे, तिकडे जाऊन आपण हे सुकन्या समृद्धी योजनेचं अकाउंट हे ओपन करू शकतो. आता ही योजना आपण नेमके कोणासाठी घेऊ शकतो, तर आपली असणारी मुलगी, मुलीचं वय जेव्हा मुलीच्या जन्मापासून ते ती 10 वर्षाची होण्याच्या आतपर्यंत, म्हणजे 0 ते 10 वर्षापर्यंत आपण तिच्या नावाने अकाउंट हे ओपन करू शकतो. याच्यासाठी डॉक्युमेंट काय हवेत आपल्याला, तिचं बर्थ सर्टिफिकेट आपल्याला हवंय. जर थोडी मोठी झालेली तुमची मुलगी असेल तर तिचा तुमच्याकडे आधार कार्ड कदाचित असू शकतं. तर या दोन गोष्टी, आधार कार्ड कंपल्सरी नाहीये, फक्त बर्थ सर्टिफिकेट असेल तरी चालेल, जर आधार कार्ड असेल तर वेल अँड गुड. तर या दोन गोष्टी ह्या बँकेमध्ये आपल्याला द्यायच्या आहेत आणि त्याच्याबरोबर जो त्याचा पालक आहे म्हणजे मुलीचे वडील किंवा आई, त्यांचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड, या गोष्टी आपल्याला त्या बँकेमध्ये किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जमा करायच्या आहेत आणि ते जमा केल्यानंतर त्याच्यावरती आपण हे अकाउंट ओपनिंगची फॉर्मॅलिटीज करून आपलं अकाउंट हे ओपन करू शकतो. आता हे अकाउंट ओपन करताना आपल्याला किती रक्कम भरायची सुरुवातीला, फक्त 250 रुपये, म्हणजे फक्त 250 रुपये भरून हे अकाउंट आपल्याला सुरू करायचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल की मला 2 मुली आहेत, तर 2 मुलींसाठी अकाउंट करू शकतो का आपण? ते यस. तर एक कुटुंब म्हणजे एक पालक जे आहेत ते त्यांच्या 2 मुलींसाठी हे अकाउंट उघडू शकतात. एका मुलीसाठी एकच अकाउंट, म्हणजे असं नाही की मी या बँकेत हे उघडेल, दुसऱ्यात जाऊन दुसऱ्या बँकेत सुद्धा उघडेल, असं नाहीये. सगळ्या बँकांमध्ये मिळून, पोस्ट ऑफिसमध्ये मिळून तुम्हाला एका मुलीच्या नावे एकच अकाउंट उघडता येतं आणि दुसरं अकाउंट तुम्ही दुसऱ्या मुलीच्या नावे उघडू शकता. तर याला एक अपवाद आहे. तर तुम्हाला दुसरं अपत्य होताना जर जुळ्या 2 मुली आणखी झाल्या, म्हणजे तुमच्या टोटल आता झाल्या 3 मुली, तर दुसऱ्या होणाऱ्या मुली जर जुळ्या मुली असतील तर त्यांच्या नावे सुद्धा तुम्ही अकाउंट घेऊ शकता. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये किती 3 अकाउंट घेऊ शकता. तर हा एक अपवाद आहे, तर याच्यामध्ये आपण हे घेऊ शकतो. आता ह्या अकाउंटमध्ये किती पैसे आपल्याला भरायचे आहेत, तर आपल्या याची मर्यादा आहे की कमीत कमी 250 रुपये वर्षाला आणि जास्तीत जास्त 1,50,000 रुपये म्हणजे 1.5 लाख रुपये एवढी रक्कम आपल्याला त्या अकाउंटमध्ये भरता येते. तर आता हे अकाउंट आपण ज्याच्यामध्ये पैसे भरत आहोत त्याची मॅच्युरिटी, नेमकी मॅच्युरिटी म्हणजे काय की हे पैसे आपल्याला परत कधी मिळणार आहेत. तर या अकाउंटमध्ये मला हे पैसे भरायचे आहेत 15 वर्षांसाठी, म्हणजे अकाउंट सुरू केल्यापासून 15 वर्ष आपल्याला त्याच्यामध्ये जी रक्कम आपण ठरवली आहे ती तुम्ही 250 रुपयापासून 1.5 लाखापर्यंत चेंज करू शकता. तर ही रक्कम आपल्याला 15 वर्ष भरायची आहे. आणि आपल्या अकाउंट ओपन केल्यापासून 21व्या वर्षी, मुलीचं 21 वर्ष वय नाही, अकाउंट ओपन केलेल्या तारखेपासून 21 वर्ष, म्हणजे 2024 मध्ये जर मी आज अकाउंट ओपन करत असेल तर 45, 2045, तेव्हा होतात 21 वर्ष कंप्लीट. तर त्या 2045मध्ये माझं अकाउंट हे मॅच्युअर होणार आहे आणि त्यावेळेस त्याच्यामध्ये जी जमा झालेली माझी रक्कम आहे आणि त्याच्यावर मिळणारं व्याज, ही सगळी रक्कम मला एक रकमी त्या 21 वर्षानंतर काढता येते. तर आता याच्यामध्ये जी रक्कम आपल्याला भरायची आहे ती आपण प्रत्येक महिन्याला सुद्धा भरू शकतो, किंवा एखाद्याला वाटलं की नाही, मला वन स्ट्रोक 1.5 लाख भरायचे आणि नंतर मला काही शक्य नाही बाबा, तर तसंही तुम्ही करू शकता. आता हे अकाउंट जेव्हा आपण ओपन करतोय, पोस्ट ऑफिसमध्ये असेल किंवा बँकांमध्ये असेल, तर तुमचं सेव्हिंग्ज अकाउंट पण तिकडे असणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या सेव्हिंग्ज अकाउंटमधून एक स्टँडिंग इन्स्ट्रक्शन तिकडे बँकेला द्यायची आहे किंवा प्रत्येक महिन्याच्या या तारखेला माझी अमुक अमुक रक्कम जी काही मी ठरवणार आहे, महिन्याला 5,000, 10,000 रुपये, तर ती रक्कम या तारखेला या अकाउंटमधून त्या सुकन्या समृद्धी योजनेच्या अकाउंटमध्ये जायला हवी. तर याच्यामध्ये तुम्हाला मग काहीच करायचं नाहीये. तुमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स असणं आवश्यक आहे आणि ऑटोमॅटिक त्या तारखेला तुमचं अकाउंट डेबिट होईल. सेव्हिंग्ज अकाउंट जे आहे तुमचं ते डेबिट होईल आणि या योजनेचं जे अकाउंट तुम्ही मुलीच्या नावे उघडलेलं आहे त्याच्यामध्ये हे पैसे जमा होतील. आता तुम्ही म्हणाल, एखाद्या वर्षी जर काही झालं बाबा, मला पैसे नाही भरता आले तर काय होणार? काही होणार नाहीये. जर तुम्हाला पैसे नाही भरता आले तर तुमचं अकाउंट इनॅक्टिव्ह होतं. इनॅक्टिव्ह म्हणजे काय होतं की ते अकाउंट थोडे दिवस बंद होतं. मग हे अकाउंट आपण परत सुरू करू शकतो का? तर येस. तर हे परत अकाउंट जेव्हा आपल्याला सुरू करायचं तेव्हा आपल्याला काय करायचं की 50 रुपयाची एक नॉमिनल पेनल्टी आहे प्रत्येक वर्षासाठी. समजा मला एक वर्ष पैसे नाही भरता आले तर मला ते 50 रुपये पेनल्टी आणि माझे जे मिनिमम 250 रुपये जे वर्षाला भरायचे आहेत ते 250 प्लस 50 म्हणजे असे 300 रुपये भरले मी आणि चालू वर्षाचा माझा 250 रुपयाचा प्रीमियम, तर एवढी रक्कम भरली की माझं अकाउंट पुन्हा जसं होतं तसं सुरू होणार आहे. तर तुम्ही म्हणताल की पैसे काढण्याची जी वेळ आहे की 21 वर्षानंतरच मला पैसे मिळणार आहेत, तर मला काय अपवाद आहेत का? तर याला दोन अपवाद आहेत. एक आहे मुलीचं शिक्षण, त्याला होणारा खर्च, आणि दुसरं आहे मुलीचं लग्न. या दोन गोष्टींसाठी दोन अपवाद आपल्याकडे याच्यामध्ये आहेत की ज्याच्यामध्ये आपण थोडेसे अगोदर थोडे पैसे काढू शकतो. तर पहिला जो आहे की मुलीचं शिक्षण. जेव्हा मुलीचं हायर एज्युकेशन म्हणजे ग्रॅज्युएशनला मुलीला जेव्हा ॲडमिशन घेत असतो आपण, तेव्हा जो खर्च तिचा जास्त असेल तर आपण जी काही रक्कम या अकाउंटमध्ये जमा केलेली आहे त्याच्या 50%ची रक्कम किंवा तिची फीज याच्यामध्ये जे मिनिमम आहे तेवढे पैसे आपण या अकाउंटमधून विड्रॉ करू शकतो. याच्यासाठी आपल्याला प्रूफ द्यायचे आहेत बँकेला की मग मुलीच्या शिक्षणाची फीज असेल, तिचं झालेलं ॲडमिशन आहे, त्याचं प्रूफ आपल्याला जे मिळत असतं कॉलेजमधून ते दिल्यानंतर आपण याच्यातून पैसे विड्रॉ करू शकत असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपले 5 लाख रुपये अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत आत्तापर्यंत, त्याचे 50% होतात 2.5 लाख रुपये आणि मुलीच्या शिक्षणाची फी आहे 2 लाख रुपये, तर आपण 2 लाखापर्यंतची रक्कम त्या अकाउंटमधून काढू शकतो. दुसरं मी तुम्हाला म्हणलं की मुलीचं लग्न, तर मुलीचं 18 वर्ष वय कंप्लीट झाल्यानंतर, 18 वर्षाच्या अगोदर लग्न करणं हा कायद्याने गुन्हा आहे, तुम्ही ते करू शकत नाही. तर जेव्हा मुलीचे 18 वर्ष वयाचे कंप्लीट होतात आणि तिचं जर लग्न ठरलं तर या लग्नासाठी तुम्ही जे काही रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेली आहे ती सगळीच्या सगळी रक्कम एक रकमी काढू शकता आणि ती तिच्या लग्नासाठी तुम्ही वापरू शकता. आता सगळ्यांचा क्युरिओसिटीचा विषय काय आहे की बाबा पैसे भरतोय पण ह्याच्यावर रिटर्न काय मिळणार आहे की नाही, का फक्त जे भरतोय तेच मिळणार आहेत? असं कसं होईल? पैसे बँकेत ठेवताय त्याच्यावरती व्याज तर तुम्हाला मिळणारच आहे आणि स्कीम जी आहे ती गव्हर्नमेंटने सुरू केली आहे.
मुलीच्या भविष्यासाठी सुरू केली आहे, तर याच्यावरती आपल्याला चांगले रिटर्न्स मिळत असतात. तर नॉर्मल आपले PPF वगैरे असतात, म्हणजे पब्लिक प्रोव्हिडंट फंड, याच्यावरती जो रिटर्न मिळतो त्याच्यापेक्षा साधारणतः 0.50 म्हणजे 50 पैसे एवढा जास्त आपल्याला व्याजदर या स्कीममध्ये मिळत असतो. आज जर आपण बघायला गेलो तर आता साधारणतः सुकन्या समृद्धी योजनेचा जो इंटरेस्ट रेट आहे तो 8.20 एवढा आहे आणि हा इंटरेस्ट रेट चेंज होत राहतो. तरीसुद्धा जे बाकीच्या इन्व्हेस्टमेंट स्कीम आहेत ज्या गव्हर्नमेंटच्या, त्याच्यापेक्षा थोडा व्याजदर जास्तच या स्कीमला दिलेला आहे, कारण ही मुलींसाठी प्राधान्याने आणलेली स्कीम आहे. तर चांगले रिटर्न्स आपल्याला याच्यामध्ये मिळत असतात. तर आता आपण पाहूया की या स्कीममध्ये काही tax benefits आपल्यासाठी आहेत का. तर ही जी स्कीम आहे ती गव्हर्नमेंटने स्पेशल पर्पजने सुरू केलेली आहे. तर ही स्कीम एक्झम्प्ट, एक्झम्प्ट, एक्झम्प्ट कॅटेगरीमध्ये म्हणजे ट्रिपल ई कॅटेगरीमध्ये येते. तर याच्यामध्ये काय आहे की जे पैसे मी इन्व्हेस्ट करतो प्रत्येक वर्षी अप टू 1.5 लाख रुपये प्रति इयर, तर हे पूर्ण भरलेली रक्कम मला टॅक्स एक्झम्पशनमध्ये क्लेम करता येते. म्हणजे अंडर सेक्शन 80C जो आपण टॅक्सच्या व्हिडिओमध्ये शिकलो होतो त्याच्यामध्ये ही पूर्ण रक्कम मी घेऊ शकतो आणि तिथे माझा टॅक्स हा वाचत असतो. नंतर दुसरं काय आहे की याच्यावरती जमा होणारं व्याज, जे काही व्याज या रकमेवरती जमा होणार आहे प्रत्येक वर्षाला, त्या व्याजावरती मला कुठल्याही प्रकारचा टॅक्स हा भरायचा नाहीये. ही दुसरी एक्झम्प्ट कॅटेगरी झाली. तिसरी काय आहे की हे अकाउंट जेव्हा मॅच्युअर होणार आहे, म्हणजे 21 वर्षानंतर, अकाउंट ओपन केल्यापासून 21 वर्षानंतर जी मॅच्युरिटीची मला रक्कम मिळणार आहे त्या रकमेची अमाऊंट थोडी जास्त असणार आहे. तर हे जेव्हा मॅच्युरिटी माझं होणार आहे तेव्हा जी रक्कम मला मिळते त्याच्यावरती मला कोणत्याही प्रकारचा टॅक्स हा भरायचा नाहीये. म्हणजे हा ट्रिपल बेनिफिट आपल्यासाठी आहे. सगळ्या याच्यामध्ये आपल्याला टॅक्स हा वाचतच आहे, कुठेही आपल्याला टॅक्स द्यायचा नाहीये. तर आपण एक उदाहरण बघूया. आपला जो राजू होता मागच्या व्हिडिओजमध्ये, ज्यांनी घर घेतलं होतं, गाडी घेतली होती, आता त्याला एक मुलगी आहे 1 वर्षाची. तर राजूने काय केलं की मुलीच्या भविष्यासाठी सुकन्या समृद्धी योजनेमध्ये पैसे टाकायचं ठरवलंय. तर राजू प्रत्येक वर्षाला 1.5 लाख रुपये याच्यामध्ये जमा करतोय. तर राजूला हे 15 वर्षासाठी पैसे भरायचे आहे. तर राजू किती भरणार आहे? साधारणतः 22,50,000 रुपये राजू याच्यामध्ये भरतोय. तर जो याच्यावरती व्याजदर आता सुरू आहे 8.20% एवढा व्याजदर, तर याच्यानुसार जर राजूची मॅच्युरिटी अमाऊंट आपण 21 वर्षानंतर काढली तर साधारणतः राजूला टोटल रक्कम मिळणार आहे 71,82,000, म्हणजे 71,82,000 रुपये. एवढी मोठी रक्कम राजूला त्याची मुलगी जेव्हा एक 22 वर्षाची साधारणतः होईल, आता ती 1 वर्षाची आहे आणि 21 वर्षाची मॅच्युरिटी पिरियड, म्हणजे आता 22 वर्ष जेव्हा मुलीचं वय असणार आहे तेव्हा राजूला जवळजवळ 71 लाख रुपये यामध्ये मिळणार आहे. तर हे राजूच्या मुलीसाठी एक चांगलं अपॉर्च्युनिटी आहे. ती चांगलं शिक्षण घेऊ शकते किंवा तिचं जर लग्न ठरलं त्या वयामध्ये तर चांगल्या प्रकारे त्याचा तो लग्नाचा खर्च याच्यामध्ये भागवू शकतो. तर आहे की नाही ही चांगली इन्व्हेस्टमेंट राजूसाठी? आता तुम्ही म्हणाल की बाबा 1.5 लाख भरणं तर मला काही शक्य नाहीये, तर महिन्याला एक 2,000 तरी तुम्ही भरू शकता. तर हे 2-2 हजार जरी आपण महिन्याला भरत गेलो 15 वर्षासाठी, तर याच्यामध्ये जी माझी मॅच्युरिटीची रक्कम आहे ती जवळजवळ 11-11.5 लाख रुपये होणार आहे. तर ही सुद्धा एक छान अमाऊंट आहे की नाही? तर 2,000 रुपये तुम्ही नक्कीच तुमच्या मुलीसाठी भरू शकता. तर ज्याला मोठी अमाऊंट शक्य नाही ते 2-2 हजारांनी सुरू करा, थोड्या अमाऊंटने सुरू करा, तुम्ही ती चेंज करू शकता. कधी 2,000 भरा, कधी महिन्याला 3,000 भरा, जसे जमेल पैसे तसे तुम्ही त्या अकाउंटमध्ये भरू शकता आणि चांगले तुमची एक सम तयार होईल जी तुम्हाला रिटर्न मिळणार आहे.
आता याच्यामध्ये दुसरी ट्रिक काय आहे की व्याज आपण जास्त कसं मिळवायचं. तर या योजनेमध्ये जेव्हा मी महिन्याला पैसे गुंतवत असेल किंवा जेव्हा वन टाइम गुंतवतो तेव्हा हे लक्षात ठेवायचं की मी ज्या महिन्यात पैसे भरणार आहे त्या महिन्याच्या 5 तारखेच्या अगोदर मला पैसे भरायचे आहेत. यांनी काय होणार आहे की त्या महिन्यामध्ये तुम्हाला व्याज, त्या रकमेवरती व्याज मिळणार आहे. त्याच्यामध्ये काय, जर तुमची रक्कम जी भरली तुम्ही जर ती 6 तारखेला भरली तर तो पूर्ण महिना जो आहे त्याचं व्याज तुम्हाला मिळणार नाही आणि तो तुमचा लॉस होणार आहे. हा लॉस कशाला होऊन द्यायचा आहे? मी रक्कम भरताना 1 तारीख ते 4 तारीख किंवा 1 तारीख ते 5 तारखेपर्यंतच त्या अकाउंटमध्ये मला भरायचे आहे, म्हणजे मी त्या महिन्याचं व्याज सुद्धा मला मिळेल आणि माझं कोणतंही नुकसान याच्यामध्ये होणार नाहीये. अपेक्षा करतो की sukanya samriddhi yojana तुम्हाला व्यवस्थितपणे समजली असेल. ज्यांच्या कोणाच्या याच्यामध्ये शंका होत्या त्या शंकांचं निरासन सुद्धा याच्या थ्रू झालेलं असेल. आणखी काही तुमचे प्रश्न असतील की बाबा जे क्लिअर नाही, एखादी गोष्ट मला आणखी याच्यामध्ये थोडीशी माहिती जरा डिटेलमध्ये हवी आहे, तर तुम्ही ती कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. मी त्याचं उत्तर तुम्हाला त्या कमेंटमध्येच कळवेल किंवा याच्यावरती आपण एखादा आणखी छोटासा व्हिडिओ घेऊन येऊ ज्याच्यामध्ये तुमचे डाऊट्स मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल. तर मीही माझ्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही sukanya samriddhi yojana घेतलेली आहे.
तर मंडळी, तुम्ही तुमच्या मुलीसाठी योजना करू शकता. तर मंडळी, माझ्या बाबाच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. केलं का सबस्क्राईब?
तर असेच नवीन नवीन विषय आपण घेऊन येत असतो प्रत्येक शुक्रवारी. आपण भेटूया पुढच्या शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजता अशाच नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.